बुद्ध पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात ज्ञानगंगा अभयारण्यात रात्री लख्ख चंद्रप्रकाशात निसर्गाचा अनुभव घेता आला. त्यावेळी वन्य प्राण्यांची गणना वन्यजीव विभागाकडून करण्यात आली. निसर्ग अनुभव करताना ज्ञानगंगा अभयारण्यातील बुलढाणा आणि खामगाव या दोन वनपरिक्षेत्रात 14 मचनीवरून 603 वन्य प्राणी आढळून आले आहेत. यामध्ये विशेषतः 20 बिबटे, 33 अस्वलेसह इतर वन्य प्राण्यांचा समावेश असल्याची माहिती बुलढाण्यातील RFO Chetan Rathod व खामगावातील RFO Dipesh Lokhande यांनी दिली आहे. ज्ञानगंगा अभयारण्यात दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या लख प्रकाशात वन्यजीवाचे नोंद करण्यात येत असते. वन्यप्रेमींना निसर्ग अनुभव कार्यक्रमात सहभाग घेता येतो. यावर्षी ज्ञानगंगा अभयारण्यात 14 मचाणावर बसून निसर्गप्रेमींना प्राणी गणनेचा आनंद घेता आला. यावेळी एका निसर्गप्रेमीसोबत वन्यजीव विभागाचा एक कर्मचारी सोबत होता. वन्यजीवाच्या हालचालीवर लक्ष ठेवून प्राण्यांची नोंद करण्यात आली. यामध्ये बिबट्या, अस्वल, रानडुक्कर, सायाळसह इतर वन्य प्राणी आढळून आले. निसर्ग अनुभव कार्यक्रमात कार्यक्रम राबवण्यासाठी सहाय्यक वनसंरक्षक चेतन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली RFO Dipesh Lokhande व RFO विशेष सेवा PB Patil आणि वन्यजीव विभागाचे इतर कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. ज्ञानगंगा अभयारण्यात निसर्ग अनुभव करताना यावर्षी 603 वन्यप्राणी आढळले. यामध्ये बिबट्या 20, अस्वल 33, रानडुक्कर 177, सायाळ 8, ससा 15, तडस 5, बेडकी 7, नीलगाय 165, मोर लांडोर 140, चिंकारा 9, हरिण 21, खवले मांजर 2, रानमांजर 1 असे 603 वन्य प्राण्यांची नोंद करण्यात आली आहे.
नमस्कार, मी ॲज अ पर्यटक काल बोथा इथे आम्ही एनरोलमेंट केलं होतं. आम्हाला इथे आल्यानंतर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी खूप चांगली मदत करून मचानपर्यंत पोहोचवले. मचानला आम्ही संध्याकाळी जवळपास 6 वाजता एंट्री केली. मचानवर गेल्यानंतर तिथे सर्व व्यवस्था आमची आधीच करण्यात आलेली होती. रात्री जवळपास सुमारे 8 वाजेच्या आसपास आम्हाला दोन स्लॉथ बियर आपण जे म्हणतो ते पाहायला मिळाले. तो अनुभव फारच थरारक होता. आम्ही थोडासा प्रकाश कमी असल्यामुळे त्यांची पूर्ण चित्रीकरण नाही करू शकलो, पण तरीही पुरेशा लाईटमध्ये आम्हाला भरपूर चांगला अनुभव आला. त्यानंतर रात्री बरेचसे अन्य प्राणीही पाहायला मिळाले, जसे साईंदर, रोही, मोर, आणखी जंगली डुकरं आणि काही बरेचसे पक्षीही होते. रात्रभर हा अनुभव खूप छान होता आणि मी सर्वांना रिकमेंड करेल की या अनुभवाचा एखाद्या वेळेस तरी लाभ घ्यायला पाहिजे, जसा वेळ मिळेल तसा. Thank you.
मी अनंत डोरलीकर, मी नागपूरला सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये आहे आणि मी काल इथे आलो निसर्ग अनुभवामध्ये सहभागी होण्याकरता. आणि काल जे मी या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी झालो त्याच्यामध्ये पुष्कळ काही मला बघायला मिळालं. मी अगोदर एक खूप मोठा वाईल्ड बोर बघितला पानवठ्यावरती आणि त्याच्यानंतर दोन स्लॉथ बियर वेगवेगळ्या वेळेवर. आणि त्याच्यानंतर रात्री 10 वाजता एक मोठा लेपर्ड ओरडत जात होता रस्त्यानी, आमच्या समोरच्या रस्त्यानी गेला आणि तो पुढे मग सगळ्यांना पण दिसला. फार सुंदर अनुभव होता हा. हा माझ्या स्मरणात कायमचा राहील. आणि इथली जे सुंदर जंगल आणि बाकीचं हे प्युअर ऑक्सिजन वगैरे हे सगळं पाहून मी मोहित झालो. आणि मी हे पण प्रार्थना करतो की इथे पुढे वाघाचं पण आश्रय इथे व्हायला पाहिजे, कारण की जंगल खूप सुंदर आहे आणि बाकी प्राणी पण भरपूर प्रमाणात आहे, वाघाचं खाद्य पण भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. तर त्यामुळे जर फ्युचरमध्ये समजा इथे वाघ रेसिडेंट झाला तर आपल्या पर्यटनालाही खूप चालना मिळेल आणि भरपूर पर्यटन येतील आणि इथल्या बाकीच्या इथल्या रोजगार संधी ज्या आहे पुष्कळ लोकांना उपलब्ध होतील. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सुदीप देशपांडे. काल निसर्ग अनुभूती या उपक्रमांतर्गत बोथा जंगलामध्ये जवळपास 24 तास घालवले. हा एक खूप सुंदर अनुभव होता. रात्री मचाणावर थांबण्याची व्यवस्था छान होती. या दरम्यान आम्हाला 2 अस्वलं, 4-5 मोर, नीलगाय, साळींदर असे बरेच प्राणी आणि काही पक्षी पण दिसले. हा एक खूप सुंदर अनुभव होता. आणि या दरम्यान वन्य विभागाने जी व्यवस्था केली होती ती पण खूप उत्तम होती. धन्यवाद.
Loknayak news.